Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar, प्रकरण सहा. अभी से मेरी नजर रहेगी तेरे ऊपर. शेख सरांचे शेवटचे शब्द मला आठवत होते. समोर पडलेलं सिनियर इन्स्पेक्टर आसिफ शेखचं शव आणि स्टेशनमध्ये ज्यांचे किस्से ऐकून भल्या भल्यांना घाम फुटायचा तो कर्दन काळ, ही दोन्ही एकच माणसं होती का? It was my first murder. मी संपूर्ण शॉकमध्ये होतो. मनात काहीच विचार नव्हते. असले तरी मला आता ते आठवत नाहीत. कोणतीही ट्रेनिंग, कितीही मानसिक तयारी, कोणत्याही लेवलचं जस्टिफिकेशन आपल्याला त्या क्षणासाठी तयार नाही करू शकत. त्या क्षणापर्यंत कोणत्याही गुन्हेगाराला मी सामोरं जाऊ शकत होतो, भिडू शकत होतो, कारण माझ्याकडे एक प्रकारचं मॉरल हाय ग्राउंड होतं. मी ह्या माणसांपेक्षा चांगला आहे हे मी स्वतःला सांगू शकत होतो. त्यावेळी मात्र हे भ्रम कायमचे फुटले. आता माझ्यात आणि त्यांच्यात काहीच फरक नव्हता. I too was a murderer now. आता मी आणि निखिल जगताप एकाच पातळीचे झालो होतो. निखिल जगताप, त्याच्या मनात काय चाललं असेल जेव्हा त्याने ते खून केले? म्हणजे जेव्हा त्याने त्याच्या सगळ्या कुटुंबियांवर हल्ला केला तेव्हा त्यालाही ते जसे होते तसेच दिसले होते की त्यांच्या चेहऱ्यामध्येही ह्याच भयानक जीवाचा चेहरा दिसला होता. त्याने केलेल्या भयानक कृत्याची आधी संपूर्ण जबाबदारी घेणं आणि नंतर स्वतः निर्दोष असल्याचा दावा करणं, ह्यामागे असंच एखादं इल्युजन तर नसेल? I had to find out. ह्या विचाराने मी त्या ट्रान्समधून बाहेर पडलो. शेख सर गेले होते. या घटनेचा मला तेव्हा चटका बसला आणि त्याचबरोबर आता काही केलं ते परत येऊ शकत नाहीत हे रिअलायझेशन सुद्धा झालं. फार प्रयत्नांनी मी त्या शॉकमधून बाहेर पडलो. मनात पहिला विचार आला की निखिल जगतापला गाठलं पाहिजे. कदाचित ह्या सगळ्याची उत्तरं त्याच्याकडे असतील. कदाचित तो जे सांगत होता त्यात काही अंश सत्य असेल. कदाचित तो खरंच निर्दोष असेल जसा मी होतो. पण मी शेख सरांना मारलं नाही हे मी काही केल्यास सिद्ध करू शकणार नाही हे मला त्या क्षणात उमगलं. न्यायव्यवस्थेच्या नजरेत I was a criminal.
Sample complete. Ready to continue?